क्रांतिकारी जय भीम. मी राजरत्न बलखंडे, अध्यक्ष, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती, महाराष्ट्र राज्य. आज 26 नोव्हेंबर, संविधान दिवस. या संविधान दिनानिमित्त आपण पुण्यातील जंगली महाराज रस्ता येथे जागर संविधानाचा हा उपक्रम घेत आहोत. त्या दरम्यान चालता बोलता तीन प्रश्नांची बरोबर उत्तर देणाऱ्या स्पर्धकास आपण आपल्या समितीमार्फत डिझाईन केलेली एक महापुरुषांच्या विचारांची फ्रेम या ठिकाणी स्पर्धकाला तीन प्रश्नांची बरोबर उत्तर आल्यास या ठिकाणी देणार आहोत. तर आपल्यासोबत एक
पोर भीमाची नव्या युगाची पुढं पुढं आता जातील. नाव भीमाच घेऊन, नाव भीमाच घेऊन उंच भरारी घेतील. पोर भीमाची नव्या युगाची पुढं पुढं आता जातील. पोर भीमाची नव्या युगाची पुढं पुढं आता.